हॅलो गाईज, मी meeshoवरून आज तुमच्यासाठी 5 ड्रेसेसचा कॉम्बो आणलेला आहे. सो मी तुम्हाला हे सर्व dresses आता दाखवणार आहे आणि प्रत्येक ड्रेसचा मी फोटो तुम्हाला इथे वेअर केलेला दाखवणार आहे. सो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. फर्स्ट हा ब्लॅक कलरचा ड्रेस मी meeshoवरनं घेतलेला आहे. याचा तुम्ही टॉप बघू शकता, खूप सुंदर असा टॉप आहे. छान असा हा टॉप तुम्हाला मिळतोय. याच्यामध्ये खूप मस्त असं ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ड्रेसचा कलर मिळणार आहे. पॅन्ट पण खूप छान आहे. क्रेपच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा ड्रेस मिळतोय. खूप सुंदर आणि खूप स्वस्तात मस्त हा ड्रेस तुम्हाला meeshoवरती मिळणार आहे. सेकंड ड्रेस हा पिंक कलरचा मी ड्रेस घेतलेला आहे meeshoवरनं. हा पण खूप स्वस्त असा हा ड्रेस तुम्हाला मिळतोय आणि खूप छान अशी याच्यात क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे. याच्यात व्हीनेक मध्ये तुम्हाला गळा मिळतोय. गळ्याला खूप सुंदर अशी डिझाईन तुम्हाला याच्यात मिळणार आहे आणि याचं पण टेक्स्चर खूप छान आहे. ऑफिस कॉलेजसाठी तुम्ही यूज करू शकता. 3/4 मध्ये तुम्हाला याच्या स्लीव्ज मिळत आहेत. व्हाईट कलरची याची पॅन्ट आहे. प्लाझो टाईप तुम्हाला याची पॅन्ट मिळणार आहे. पॅन्टचं फॅब्रिक पण खूप सुंदर आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. थर्ड हा रेड कलरचा ड्रेस आणलेला आहे मी. खूप छान असा हा ड्रेस तुम्हाला meeshoवरती मिळतोय. ऑफिस कॉलेजसाठी तुम्ही हा नक्की यूज करू शकता. 3/4 मध्ये याच्या तुम्हाला स्लीव्ज मिळत आहेत. पूर्ण ड्रेसवरती खूप छान असं प्रिंट तुम्हाला मिळणार आहे आणि याची पॅन्ट तुम्हाला प्लाझो मध्ये मिळणार आहे. खूप सुंदर अशी याची पण डिझाईन आहे. या पण ड्रेसची क्वालिटी खूप छान आहे आणि खूप स्वस्तात मस्त 350च्या रेंजमध्ये तुम्हाला हे सर्व dresses मिळणार आहेत. नेक्स्ट ड्रेस मी जो तुम्हाला दाखवणार आहे तो खूप सुंदर असा ड्रेस असणार आहे. नेक्स्ट हा ब्ल्यू कलरचा, स्काय ब्ल्यू कलरचा ड्रेस मी तुमच्यासाठी आणलेला आहे. खूप सुंदर आणि खूप छान असं या ड्रेसचं फॅब्रिक आहे. रेऑन कॉटन मिक्स असा हा फॅब्रिकमध्ये ड्रेस तुम्हाला मिळतोय. तुम्ही ड्रेसची क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर आहे. कलर पण खूप छान आहे या ड्रेसचा. व्हीनेक मध्ये गळा आहे याचा. 3/4 मध्ये तुम्हाला याच्या स्लीव्ज मिळत आहेत आणि पॅन्ट पण खूप छान आहे. याचं पण प्लाझो टाईप तुम्हाला ही पॅन्ट मिळणार आहे. खूप मस्त आहे. आणि मी जो ड्रेस वेअर केलेला आहे हा पण ड्रेस खूप छान आहे. हा पण मी meeshoवरून घेतलेला आहे. खूप सुंदर या सर्व ड्रेसेसची क्वालिटी आहे. जर तुम्हाला या सर्व ड्रेसेसच्या लिंक हव्या असतील तर मी खाली तुम्हाला याच्या सर्व लिंक दिलेल्या आहेत डिस्क्रिप्शनमध्ये. आणि जर तुम्हाला अजून नवनवीन व्हिडिओज बघायचे असतील तर मी माझ्या इंस्टाग्रामची ID पण खाली दिलेली आहे, त्यावरून पण तुम्ही व्हिडिओज बघू शकता. तिथे पण तुम्हाला इझिली लिंक्स मिळून जातील आणि या सर्व ड्रेसेसच्या लिंक्स मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत.